वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन. आकांक्षेचा वृक्ष जेव्हा आभाळाला स्पर्श पाहतो, विनम्र होऊन सागर सुद्धा त्याच्यासमोर झुकू लागतो. आपलं कर्तृत्वही असंच उत्तुंग शिखरासारखं भासणारं आणि स्नेहाचं आकाश आपल्या विजयानं झुकणारं. अहमदनगर जिल्ह्याची शान, महाराष्ट्राचा अभिमान सन्माननीय नामदार श्रीमान राधाकृष्णजी विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मार्गदर्शक सन्मान्य श्रीयुत सोन्याबापू चौधरी पाटील, सन्मान्य श्रीयुत राजेंद्र चौधरी पाटील, श्रीयुत माधवराव बाबूराव पाटील चौधरी सर, लोकनियुक्त सरपंच नांदुर्खी बुद्रुक, श्रीयुत किरण प्रभाकर चौधरी पाटील, उपसरपंच नांदुर्खी बुद्रुक, श्रीयुत विरेश तुकाराम चौधरी पाटील, माजी उपसरपंच नांदुर्खी बुद्रुक, तसेच सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य नांदुर्खी बुद्रुक आणि समस्त ग्रामस्थ नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहाता.